हयात असताना या समाजाला कळाला नाही. माऊली कळली का? नाही कळली. जनार्दन मामा कळले का? नाही कळले. आता बाबांजी सारखेच महापुरुष एका नर्मदेच्या किनाऱ्यावर आम्ही जवळून पाहिलं. अशी संत आपल्याला मुश्किल आहे. आणि सियाराम बाबा बघा, जनार्दन स्वामींनी या डिसेंबर महिने 10 डिसेंबरला महानिर्वाण झालं. तसंच आता सियाराम बाबाचं सुद्धा महानिर्वाण झालं. बघा, या महिना इतका उत्तम आहे तुम्हाला पुण्य करायला. आज तुम्ही या नवसरी गाव असेल, पंचखेडीतले असेल, भजनी मंडळ असेल, सगळ्यांनी आज तुमचा बॅलन्स चित्रगुप्ताजवळ लिहिलेला आहे. कारण संगमात तुम्ही स्नान केलेलं आहे. कोणी स्नान केलं असेल, कोणी हातपाय धुतले असेल, कोणी नामस्मरण केलं असेल, कोणी अन्नदान केलं असेल, हे खूप चित्रगुप्ताजवळ लिहिलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल बॅलन्स, आजचा बॅलन्स या नवसरीवाल्यांचा वाया जाणार नाही. तुम्हाला माहिती आहे, आता आपल्याला माहिती आहे बॅलन्स कसं सर आपल्या याच्यात जे ठेवायचा असतो. तुम्हाला माहिती आहे, आता तुमचा बॅलन्स बँकेवाल्यांनी म्हणजे 1,500 रुपये दिलेला, तो बॅलन्स वेगळा आहे. काय 1,500 तो बॅलन्स वेगळा आहे. पण आज नामस्मरण, अन्नदान आणि भजन हा बॅलन्स तुमचा 1,500च्या पुढे आहे, त्याची गणती करता येणार नाही. कारण मी म्हंटल कसं, कारण आज एवढ्या थंडीमध्ये आज या जागे जागेचा मामा सद्गुरू उतरले रामा, या जाग्याला काहीतरी भाग्य या जागेच. आणि आज तुम्हाला सगळ्यांना बघा, जनार्दन स्वामीची पुण्यतिथी पण होती. पुण्यतिथी काय म्हणते, कारण पुण्य द्यायचं काम आपलं आहे माहिती, संतांनी पुण्य द्यायचं काम केलेलं आहे. आज आपण हा तो बॅलन्स घेतला पाहिजे. बघा, अन्नदान अशा पुण्यतिथीमध्ये केलं, जपानुष्ठान यज्ञात केलं, तुमचं वाया जात नाही, बाकी सगळं वाया जातं. तुम्ही किती काय केलं. म्हणून आज बाबांना मानावं लागेल. आम्ही दोघं एकाच वर्गात होतो. मी ट्विंकीला होतो, ते येरोळा होते. आमचं नाव श्रावण, त्यांचं सोमेश्वर, एकाच राशीचे. एक आहे बघा काय योग असतो की ज्यावेळेस मी बाबाजीकडे गेलो, जनार्दन स्वामीकडं हात पाय दाबायला गेलो आणि बाबाजीला ते अंतर्ज्ञान असतात, संत हे अंतर्ज्ञान असतात, आपल्याला कळत नाही काय. आणि माझा स्वभाव एक थोडासा पहिल्यापासून वाचरट होतो, कारण स्वभाव असतो त्याला गुण नसतात. काही एक दिवस लोक म्हणे ज्यांना बाबाला अंतर्ज्ञान कळतं हे देव आहे. आणि एक योगायोगाने मी हातपाय दाबायला गेलो आणि मनात आलं, आता ह्या बाबाला काही बोललो, सत्य बोलतो बरं का, हे जनार्दन स्वामी सत्य तुम्हाला कशासाठी सांगतो, आज पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीच्या वेळेस हे सत्य साधू संतांचंच गुणगान केलं पाहिजे. आणि हातपाय दाबले आणि योगायोगाने त्या माणसाने सांगितलेलं आहे, मला आता या बाबाला काही बोललो, कसं काय बोललं, कसं काय कळलं म्हणलं यांना, असं बोलून मनात ठेवलं, मनात बोललो. जनार्दन स्वामीचं सांगतो, अनुभव सांगतो, सत्य सांगतो, कोणाचं ऐकलं नाही. आणि असं दाबलं दाबलं दाबलं, मला म्हणे जाय म्हणे त्या तिकडे जाय म्हणे, हातपाय म्हणजे सेवा करायची सोडून हातपाय दाबितो म्हणे, जाय म्हणे तिकडे पाय. गेलो पायाला, पाहायला गेलो तर एक मोका माणूस, आम्ही 34 मुलं होतो आणि सगळे पोरं त्या मुक्या माणसाची टेस्ट. आता हे बघ, एखाद्याला काहीतरी कमी असला का माणूस मुद्दाम त्याची टेस्ट घेतात, पण एक हे असतं. आणि तो असा असं करायचा आणि असं दाढीला हात लावायचा. ते म्हणे अरे काय बात आहे. योगायोगानं माझ्याजवळ आलं, मला म्हणे चला, मला आणि असं हात आलं, बाबाजवळ घेऊन चाल, घेऊन जा म्हणे असं तिच्या याच्यात. मग मला कळलं गाड्या, अरे हे असं दाखवलं म्हणजे म्हणजे हा काय झाला जटा, आणि असं म्हणजे दाढीवाले बाबा, जटावाले बाबाकडे घेऊन झाला. आता मी गेलो घेऊन, माझ्या विसरून गेलो मी काय बोलत ते बाबा काय, आणि म्हणलं बाबा काय कळणार म्हणून घेऊन गेलो. बाबा मला काय म्हणता जनार्दन स्वामी, काय रे बाळा म्हणे, मला कशाला अंतर्ज्ञानी कळतं म्हणे, तुला कोणी सांगितलं म्हणे, आणि मी कशाचा देव म्हणे, हे असा लंगडा पांगडा माणूस म्हणे, काही बोलतो का म्हणे मला. काय मी विचार करू राहिलो, माझ्या मित्राला सांगितलं असतं तर त्या मित्रांनी बाबाला सांगितलं आता श्रावण असं असं बोललो, मी तर कोणाला सांगितलं नाही, ते बाबांनी कसं काय ओळखलं. आणि त्याच दिवशी माझ्या हृदयामध्ये आणि डोळ्यात धार आल्या, अरे अशा संत पुरुषाकडून आपण, पण एक आहे जे होतं ते चांगलं करत होतं, कारण माझ्या मनातली शंका त्यांनी दूर केली ना, अंतर्ज्ञानी कळलं ना. त्या दिवसापासून मी तुम्हाला सांगतो. आणि बाबाजींनी मला सांगितलं, बाबा अरे श्रवण तो आश्रम सांभाळ. म्हणलं बाबा तुम्ही मला आताच बाबा करू नका म्हणलं. काय म्हणलं, कारण कळालं मला. म्हणलं मला बाबा नाही व्हायचं, म्हणलं मला नोकरी लागायची. काय सत्य सांगतो बरं का, काय नोकरी लागतो म्हणे, बरं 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 शिक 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 शिक. काय म्हणे बाबाजी, काय म्हणलं मला शिकायचंय बाबा, आता इच्छा असते तिची तिची, आणि शिक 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 म्हणले, बरं बरं बरं. असं काय नाही, कोपरगावला येरूळ सुटलं दहावी, बाबा इकडं आले, आम्ही तिकडे कॉलेजला गेलो, 12वी केली. आणि पहा जनार्दन स्वामींनीच आपली मनस्थिती म्हणजे वासनेचे बीज जळून जाय. काय संतांच्या संगतीत गेले तर वासनेची बीज जळून जाते. आणि काय झालं आणि काही नाही, 12वी झाली आणि मला धमाण्यामध्ये सुपर पॉवर, माझी इच्छा होती ना नोकरी करायची, नोकरी लागली का लग्न करू, इच्छा होती, इच्छा, मी खोटं बोलत नाही. आणि काय तर काय झालं, नोकरीला लागलो, सुपरवायझर झालं बाबाच्या मुळं. आणि एक दिवस असंच बाबाचं मधुबाबाचं मला थोडंसं आता होत राहतं, थोडं संत कळत नाही आपल्याला, गेल्यानंतर कळत इथं झालं. मला आता या बाबाजवळ राहायचंच नाही म्हणलं. आणि मी मला लागली पुण्याला नोकरी क्लार्क, आणि लागली. आणि मी स्टँडवर गेलो, स्टँडवर गेलो, 3 तास गाडी आली नाही. किती तास? 3 तास गाडी आली नाही. मग त्याच दिवशी विचार केला, आता कुठली नोकरी नको आणि छोकरी नको, आता संन्यास घ्यायचा. आणि मग संन्यास घ्यायचा. ते सत्य म्हणून मला सांग
शिवभक्त मौनगिरीरा मला
आज मला
आज मला लागले बाबांचे ध्यान.
बघा, आणि बाबाजींनी गरज आहे म्हणे, त्या भंडारघरामध्ये भस्मई म्हणे, म्हणजे राख ती घेऊन ये म्हणे. आणि मी असे म्हटले मला बाबाजींनी, मी लगेच एक दुसऱ्या पोराला असं इशारा दिला म्हणे, ए इकडे. बाबाजीने असे रागात पाहिले, त्याला नाही सांगितलं म्हणे, तुला सांगितलं म्हणे. आणि ते होतं एक अर्धा किलोमीटर. किती? अर्धा किलोमीटर. आयला म्हणलं हे मुख्य नसतं आलं तर मला काल बाबांनी पुरवलं, मी तर शिव्या द्यायचं, हे चादर नसतं आलं तर बरं झालं असतं म्हणून. हे बाबांनी मला ना घेणे इतके लांब आता मला जेव्हा दम लागला का त्या बाबाला शिव्या द्यायचा, हे स्वभाव असतो. हे चादर नसतं आलं तर परवडलं असतं म्हणलं, कुठून आणून म्हणून गेलो. मग गेलो तिथं ते राग घेतली आणि बाबाजीकडे तरी विश्वास बसायला पाहिजे ना. नाही म्हणलं आता हे बाबा कसं काय या मुख्य माणसाचं करतील काय माहिती म्हणे, म्हणत तरी म्हणत हा. आणि मग बाबाजींनी अशी ती राग घेतली भस्म आणि मोठं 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 मंत्र म्हणताय ते माझ्या डोक्यात अजून इशारा आहे. असं घेतलं आणि सांगितलं, हे इकडे म्हणे, याच्या तोंडात टाक म्हणे. टाकलं आणि बाबाजी म्हणे त्याला ओम नमः शिवाय. म्हणलं आकाश काय बोलेन बाबा, काही करते म्हणलं, काय करावं म्हणलं. लगेच दोन वेळ टाकलं नाही, तिसऱ्या वेळेस म्हणे आणि इकडे घेतली बाबाजींनी त्याच्या तोंडात टाकली नाही आणि मा पाठीवर थापड मारली. जय जय सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
स्वामी महाराज की जय.
ओम नमो शिवाय बोलला. सत्य व्यासपीठे आणि तपस्वी महात्मा स्वतःचा अनुभव सांगितलं तुम्हाला.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साये अपराध जनाचा, साये अपराध जनाचा, साये अपराध जनाचा, साये अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी
आवाज कमी कमी झाला हो. हॅलो, आवाज द्या द्या. अरे वा, माझा आवाज गेला माहिती. कारण ठीक आहे. म्हणून संत आणि गुरु, जो गुरु शिष्याला नेतो पुढं तो संत किंवा तो गुरु. म्हणून एक आता जास्त वेळ झालं, कारण बघा एकदा असंच झालं बर का, एक महाराज एकदम त्याने असं लावून ठेवलं, राधे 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 किंवा रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण, आणि डोळे झाकून चालला, तो तल्लीन झाला आणि सगळे निघून चालले. काय निघून चालले, जेव्हा डोळे उघडले पण ते एक जणच थांबला होता. म्हणे तुका बरं राहिला? अहो बाबा म्हणे तुमच्या पायाखाली माझी घोंगटी आता राहिली म्हणून मी राहिलो, मी नसतो राहिलो म्हणे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की प्रमाण असतं. तसे तुम्ही नेहमीच माहिती तुमच्या कोणाच्याच गोंगड्या आमच्या दोघाखाली आता राहिले, तुम्ही पक्की. सोमेश्वर महाराजला माहिती याला एक जरी वाजवली तरी ही जाणार नाही, कारण हे थापा मारून मारून जाम केलं नसतं. काय शिष्य कसं पाहिजे, गुरुचं काम काय आहे, जसं कुंभार थापा मारून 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 किती वेदना होत्या, तसं संत आणि सोमेश्वर महाराज सुद्धा त्यांनी बी आपल्या 12 वर्षे या कलियुगामध्ये त्यांनी साधना केली. आपल्याला बोलायला काय लागतं, काय जेव्हा ज्याच्या म्हणतं ना, जावे त्यांच्या वंशी झोप घेतो कैसा, पाण्यातील मासा झोप घेतो कैसा. ज्या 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 ज्याच्या वंशात तुम्ही जाल तेव्हा तो आपल्याला अनुभव येईल. आता बाबांना सवय, कारण 4 काय 12 तास, पण बाबा आम्ही सगळे सगळे एवढं खरंच बाबाचं एक साधनेमध्ये राहून त्यांना काही वाटत नाही. आता मला माहिती आहे का, 3 तास झाले, 4 तास झाले, तिथून 5 तास जाम झालो. आता आता होत नाही, कारण शुगर पण आहे आणि खोकला पण आहे. आणि नाना वडगांनी फोन केला, बाबा तुम्हाला यावंच लागेल. आज माहिती काय यांच्यामुळं तिथला परतूच राहून गेला. पण आता आज हे नवसरीचे तरुण मंडळ मला एक आतापर्यंत या तालुक्यामध्ये एवढे तरुण मंडळ नसुरे इतके कुठं दिसत नाही बरं का. काही नाही चारे छान छान भजन म्हणतो वा, धन्यवाद बघा. वा पर्याय म्हणजे म्हणजे आम्हाला जरी काही बोलता नाही आला ना, तुम्ही भजन बोलले का अजून फुजण वाटत, पण आता नको, कारण हे होईल. आणि बघा एक अनुभव सांगतो आणि माझ्या वाणीला संपवतो, कारण कसं आहे, ऊस झाला म्हणून गोड बोलून, कारण तुमचंही बी काहीतरी हे केलं पाहिजे. अरे जनार्दन स्वामींनी दगडाला तरवलंय तर आपण मानव आहे की नाही? आज माहिती आहे का, ज्या वेळेस आम्ही शिवरला होतो, म्हणजे काकोळाला, शेवटचा आश्रम काकोळा आहे, आणि इरीचं काम चाललं होतं, आम्ही तिथंच शनिवार होता आणि गाडी एवढा मोठा ट्रॅक्टर, एवढा दगड तो जसा सुटला आणि बाबाजी लगे बाबाजी, आणि बाबाजीने त्या दगडाला निसटला आणि 50-20 फुटावर बाबाजी तिथं कितीतरी लोक जाणार होते. बाबाजीने सांगितलं, ए थांब, थांबला. सत्य दगडाला जर थांबवतो, दगड सुद्धा उतरून गेलाय, तर आपण माणसं आहे, आपण तर गायनाचारी आहे, आपण तर पेटी मस्त आहे रे, तबलेकार आहे, आणि आम्ही तर महाराज आहे, तुम्ही बसणारे, अन्नदान करणारे, नामस्मरण का त्यांच्या सान्निध्यात राहिलेल्या तरुण जाणारे. आज संगमे पुण्यतिथी पण आहे आणि दत्त जयंतीचं पण आहे आणि दुसरी गोष्ट अनुष्ठान पण आहे. अजून किती किती काही सांगू, म्हणून हीच मी आज तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, स्वामीचरणी प्रार्थना करतो, आमच्या नसुरवाल्याला आणि पंचक्रोशीला सोमेश्वर महाराजांनी भरभर आशीर्वाद द्यावा ही स्वामीचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय जनार्दन.
बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मिले करू. बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, मृगाय मी वासरू.
बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मी करू. बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मी वासरू.
तुम्हा कसा विसरू स्वामी तुम्हाय मी लेकरू.
ए, एक बाबाजी सोबत एक फोटो घ्यायचा एक अनुभव. हा ना, नाही तुम्ही राहिलो मी कधी आता खोकला आला पहा, म्हणजे देवाला सुद्धा कळालं. धर, पहिलवानी डायरेक्ट धर, डायरेक्ट तसं धर. हा काठ्याने आणेल ना, नाही जातीन काठ्या रे. त्याला येऊ का?